परमेश्वराची सर्वोत्कृष्ट निर्मिती वाक्य सहजतेने निसटलं. हे प्रचितीचं विधान नाही. रोज सकाळ संध्याकाळ मी परमेश्वराशी जणू काही गप्पा गोष्टी करत आलोय. इतक्या सरावानं मी लिहिलं, पण तसा प्रत्यक्ष अनुभव नसताना हे विधान मनापासून करावंसं वाटलं. ते तशी प्रेरणा झाली म्हणून. प्रेरणा झाली हे नक्की प्रचितीचं द्योतक आहे. माणूस ही त्या शक्तीची निर्मिती म्हटल्यावर त्या निर्मितीचं परिपूर्ण आकलन माणसाला कसं होणार? माणसाला जाणून घ्यायचं असेल तर माणसापेक्षा मोठ्या उंचीवर जायला हवं. कलाकृती ही निर्मात्यापेक्षा मोठी होऊ शकत नाही. लेखक, कवी, नाटककार, नट, नर्तिका, चित्रकार, शिल्पकार, कोणताही प्रांत घ्या, या यादीत शास्त्रज्ञ सुद्धा आहेत. तेव्हा माणूस समजून घ्यायचा असेल तर आहे त्यापेक्षा वेगळी उंची हवी. माणूस म्हणजे दुसरा किंवा समोर येणारा कोणताही माणूस नव्हे. माणूस म्हणजे आपण स्वतः.